अय्या मॅक्सवर आले.
ब्लाऊजच नाही होत घालायला. साडी.
पार्स पार्सल. चला कुठं चाललो रे आपण? अय आईस्क्रीम कोण देणार आहे? आई देणार आहे का? आज काय आहे प्रसादाला?
एक वाटी पिऊन मोकळा झालाय.
काय आहे?
आमरस.
अय्या आमरस आहे आज. बा हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान सुंदर सकाळ झालेली आहे उन्हासोबत आणि आता वाजले ते म्हणजे दहा. गजरा घालते, जस्ट केस वगैरे विचारले, भांडे वगैरे घासून घेतली, पावडरीत कपडे टाकून घेतले. आता झाडू वगैरे मारायचं आहे. तर बोललो जरा ड्रेस घालून गजरा घालते, जरा तयारी करते. आणि आज आहे इकडं वोटिंगचा दिवस, इकडं वोटिंग आहे आज. तर अजून एवढासा गजरा आहे, अजून थोडासा आहे, तर आता त्याला संपवण्याचा काम करते. जरा पिन लावायला लागेल. गौरांश आंघोळ करतोय, त्याचा तोच बसलाय मोहरीमध्ये बसवलाय त्याला, जाऊ दे. आणि भयंकर असा गरम, माझं तर नाही आहे इकडं ओढ. आई आणि ताई गेल्यात आणि ही लोक आली ओट करून. यांचा ओट करून झालेला आहे, भावांचा पण झालाय, भाऊंचा पण झालाय. आता ताई आणि आईच बाकी होत्या, त्या सुद्धा गेल्यात. आणि उघडे बाबा इथं बसलेले आहेत. काय चाललं? जात नाही का?
पंखा लाव. अय येडा, अरे आवरे करतो कैसा.
कैसा नुसता फोन, नुसता फोन.
पंखा लावतो पहिले, नंतर बघू.
हम्म
लाईट बी बंद कर.
चला आपल्या आपल्या कामाला लागते. झाडू मारून घेते आणि ए बस आला, चल आता निघ. झाडू मारते आणि कपडे धुवायला घेते. पावडर वगैरे लावून काय फायदा नाही. मध्येच असे क्लिप लावले वेगळे दिसते वाटतं, जाऊ दे.
चला तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू बघा दिवसभर काय होतंय काय नाही ते. जरा पाण्याची बॉटल भरते, अशा ही बॉटल आहे. ए काय बडबड चाललंय? खेळणी घेतो आणि जाऊन ए सोनू का बस टबमध्ये टबमध्ये नाहीतर याच्यात टाकतो, अं, बादलीमध्ये आंघोळ करेल त्याच्यात. आणि बसलाय खेळत, मार खाल्लाय सकाळपासून. आणि या अशा बॉटल मी तीन चार संपवते दिवसभरात. आणि एवढं पाणी पिलंच पाहिजे, तेवढा तेव्हा आपला चेहरा कुठं क्लीन आणि आपण सुद्धा चांगले राहू शकतो. आता ही बॉटल माझीच आहे म्हणून मी तोंड लावलेलं आहे. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि कोण नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आवडलं तर लाईकसुद्धा करा.
और उसने
याचं काय चाललंय बघा.
हळू हळू गई और ऐसे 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 पानी गए, पानी में गई और और ऐसे ऐसे दीवार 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 ऐसे ऐसे गई और उसने ऐसे डुबकी मारी और ऐसे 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 आई उधर अजून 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 पानी में आई, लग गई और पानी में गई और गई और।
कशी लागली सोनू मिरची? हा मिरची नको खाऊ नको खाऊ तरी मी खातो, मिरची खातोय.
आता बाबा अजून द्या. बाबू देवा अजून. पाव आहे, पाव आहे, धर चाव.
गोड पाव आहे तो. काकू आल्या वाटत.
चल आई आली. ए मोठी आई चल.
धर योगे योग्यच.
चल मोठी आईने चॉकलेट आणलं असेल, ये.
हम्म आता लॉलीपॉप खा. नको मिरची खाऊ तरी मिरची खातोय. हा असला डांबीस.
पंढरपूर जाणार आहे.
अय्या मॅक्सर आले
मग काय करणार? ब्लाऊजच नाही होत घालायला. साडी काढली बघितलं असं जाते ना, असं हातच नाही होत.
चालत आल्या. चला तर कामं झालेले आहेत. कामं म्हणजे रेग्युलरची कामं आणि गरमी ती गरमी. काकू आल्यात बसल्यात त्या. मी पटापट कपडे धुवून घेतले आणि भात टाकलेला आहे कारण गौरांशला भूक लागेल आणि आई डाळ टाकणार आहे तर त्या आता बसल्यात काकूंसोबत. तोपर्यंत भात टाकून घेते म्हणजे गौरांशला भूक लागली तर मी फोडणीचा भातसुद्धा बनवून देईल त्याला, म्हणून मग भात टाकून घेतलाय. लय बेकार गरमी. सो सुकलेले कपडे थोडे आहेत ते कपाटात टाकून घेते आणि मग काय आहे ते बघायचं दिवसभराचं. केलं का vote? हा केलं का vote? बघू
एक
एक मत सागर पाटीलचा. नुसता फोन.
शिवसेने.
धनुष्य बाणाने.
आम्ही सगळा नाश्ता जमा करतो इथं.
मी मुंडी खाली, बकरा मुंडी.
इकडे काय नाही.
तिकडे काय पण असं त्याला जे आवडतं ते खायला.
हं.
तो हिरो दिसतो रे, फोनच भारी आहे.
दृष्ट लागून फुट फुटेल तो.
कोकम सरबत होतोय. थांब दोन मिनिटं. हे बोल लवकर, बनव बनव रे लवकर.
बनवतात. बघ.
कोकम सरबत द्या गरीबाला.
स्पेशल कोकम सरबत.
वीस मिनिटं झाले, अजून दोन मिनिटं तुमची.
जलजिरा ना, जलजिरा आणून ठेवला पाहिजे. जलजिरा टाकायचा.
मला माईक काढ, चल लवकर जा. माईक माझी बॅग आण
तो देऊ का? असं देऊ माई बाबांच्या.
जा रे.
काय बोला?
माईक काय?
काय बोला? आले. आता एक कितवी फेरी हो? चौथी, तिसरी. परत जातात, परत येतात, परत जातात, परत येतात. जेवायला आलेत का आता? आ गौरांच्या मी मॅचिंग मॅचिंग बघ.
मम्मा, मम्मा, मला मला तू सुपरमॅन
काय आहे? मी नाही, मला काय येत नाही. का कागदाची हे बनवून दे, कागदाची ते बनवून दे.
नाही, तुला येतंय.
पप्पाला पप्पाला सगळं येते कागदात.
नाही तर ती बंदूक बनवणार का? मी तू सांगली होती ती बंदूक.
मी काय बनवत नाही, मला काय येत नाही.
हं?
हा, हे कर नका, दात पाडेल. टीव्ही बंद करते आणि माझं लावते आता.
नाही, तुझं आवडीचं.
गौ गौरांच्या मॅचिंग मॅचिंग असलं की चिमटं घ्यायचं असतं. ये इकडं,
हा?
ये इकडं. नुसतं हे लाव, ते लाव, हे बनवून दे, ते बनवून दे. नाही तर नाटक चाललंय. कसा मस्त बसलाय खेळायला. असा बसला तर किती बरं वाटेल बघा. काय बनवलं पिल्लू?
मी मी हे बनवते.
हम्म बनव बनव. डिस्टर्ब नाही करत, नाही तर मग काय तर डोक्यात येईल वेगळंच. आणि आता फ्रेश झालेली आहे मी. भाकरी झालेल्या आहेत आणि दुसऱ्या तव्यावर करते ना तर खूप मस्त भाकरी होतात. भाकरी झालेल्या आहेत. गौरांश त्याच्या फ्रेंडकडं खेळतो. मी सुद्धा फ्रेश झाले आणि गौरांशला सुद्धा आणते. आता वाजले पावणे सहा आणि आता मतदानाचं सुद्धा बंद होईल, सहा वाजेपर्यंत आहे आमच्या इकडं. आता लोकंसुद्धा कमी झालेले आहेत, तरी पण येतातच, तरी बहुतेक कमी आहेत. बाबासुद्धा इथंच बसलेत. तर चला गौरांशला घेऊन येते आणि मग मंदिरात जायचं आहे आज.
शंकराच्या मंदिरात किती दोन तीन सोमवार झाले आम्ही गेलोच नाही, त्याच्यामुळं मग आज जायलाच लागेल. बघूया हे आले की मग निघायचं. चला आम्ही चाललेलो आहोत पाणीपुरी खायला.
अरे लवकर या, मी आंघोळ करतो, मग मंदिरात जाऊन येऊ आपण.
पाणी पण खाऊन येतो. पिल्लू येतो तू?
बाबू ऐसं नको करू.
नाही येत ना? या पिल्लू नाही येतो.
मी आंघोळ करतो, लगेच पाच मिनिटात मंदिरात जाऊन येऊ.
तुमच्या कानामध्ये आवाज ऐकायचे
पाय पडून. लांबून लांबून, जवळ नाही लागेल मला.
हा
चालू कशी झाली?
नाही, इकडे आवाज
तुटली होती ती.
चालूच आहे ती. कसले तुटले
नाही. माझ्या कानामध्ये रिंग चालत.
लागे ना मला.
ए गा चला कुठं चाललो रे आपण? अय आईस्क्रीम कोण देणार आहे? आई देणार आहे का?
लाटेने मारीन.
आ आईस्क्रीम आई देणार आहे का? हा गौरांश
नाही, उचल ना.
पार्स पार्सल.
तुम्हाला मीडियम तिखट.
चला पाणीपुरी खाऊन चाललेलो आहोत घरी. आणि काही शूट नाही करायला भेटलं, कारण पाणीपुरी कसं खाणार आणि मग शूट कसं करणार, त्याच्यामुळं जरा केलं असतं तर बरं वाटत होतं, बरं झालं असतं असं वाटते. जाऊ दे चला नेक्स्ट टाईम. आता चाललोत घरी. मस्त खाल्ले. आई नाहीत, आई आणि ताई घेतात भाजी आणि आम्ही दोघं निघालोत पुढं, कारण जायचं आहे मंदिरात. तर चलो. आणि इथं आरतीला गेलेलो आम्ही, दर सोमवार जातो, पण एवढं छान वाटतं ना, मन एकदम तृप्त होतं. आणि पुढं बघायला तर पोरगा कसा शंख वाजवतोय तो, एकदम म्हणजे एवढं मन भरून येतं ना, खूपच छान वाटतं.
आज काय आहे प्रसादाला?
एक वाटी पिऊन मोकळा झालाय.
काय आहे?
आमरस.
अय्या, आमरस आहे आज. बाबा, पहिला प्रसाद म्हणजे बघ काय आहे गौराय. आज पप्पानी पण पहिलाच प्रसाद.
प्रसाद भेटला म्हणजे देव पावला.
हा,
प्रसाद भेटला म्हणजे देव पावला सांग
आज आमरस आमरस. चला, आज प्रसादाला आहे आमरस, तर मी पण घेते आमरस.
ए बेटा कितना है?
तर मला असं वाटतं की सगळ्यांना आरती आवडली असेल. आणि आता प्रसादाला हाय आमरस, तर मस्तपैकी आम्ही एन्जॉय करतो आमरस. तर तुम्ही पण या आमरस खायला. डोकं टेक नीट, तर टेक डोकं टेक पिल्लू, तिथं टेक ना डोकं. हा, खाली वाग ना, डोपे डोकं टेक. हा, ओम नम शिवाय. चल, ओम नम शिवाय बोलायचं. बोल जोरात बोल, ओम नम शिवाय. इथं बघ, टेकेल ना. हा बोल, चल, ओम नम शिवाय. ते बघ नीट सावकाश जरा जोरात बोल, आवाज नाही येत तुझा.
जोरात बोलायचं ओम नमः शिवाय. हम्म, चल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सावकाश सावकाश. छान दर्शन झालंय. अरे गौरांश नाही आणली, गौरांशने चप्पल नव्हती आणली तरी बोलते मी आणलेली. तू चप्पल नव्हती आणली, नव्हती आणली. चल हा पप्पाला पप्पाला विचार.
तू बोलली.
अरे नाही रे, तू मग घातलीच नव्हती. पप्पाला विचार, पप्पा कुठं आहेत आता? ये कुठं गेलेत काय माहिती. चला आता चाललो घरी. आणि हे अर्ध्या रस्त्यात आहेत, कुठं टा गेले आम्ही पाया पडायला, तर हे गेले बाहेर. तर मग आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. चला बाय बाय, गुड नाईट आणि नक्की लाईक करा.